नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक चौसष्ट, चार मार्च, अवतार कार्यारंभ. साधारण एकोणीसशे अडोतीसला श्री म पीठाधीश झाले. स्वामी समर्थांची गादी त्यांच्याकडे आली. त्याच वेळेला त्यांचं एकीकडं प्रचंड तप चालू होतं. वैयक्तिक आयुष्यात विवाह, संसार आदी उलाढाली चालू होत्या आणि दुसरीकडे मठ व्यवस्थापन चोख होतं. रूढी परंपरा अतिशय काटेकोरपणे पाळल्या जात होत्या आणि त्याच काळात अंतर्मनात अवतार कार्याचे आडाखे बांधले जात होते आणि वेगाने मार्गक्रमण चालू होते. भगवान भार्गवरामांनी स्वतः त्यांचं आता एकदा कार्य सुरू झाल्यावर भार्गवरामांनी त्याच्यात उदंड मदत केलेली आहे त्यांना वेळोवेळी, कारण त्यांचा पट्टशिष्य असल्यामुळं ते साहजिकच करणं होतं. त्यांनी पहिल्याच त्यांचा शिष्य, आपल्या शिष्याचा शिष्य त्याच्यापर्यंत पोचवण्यात खूप मोठा वाटा भार्गवरामांचा आहे. साधारण एकोणीसशे पंचेचाळीस से पंचेचाळीस सेहेचाळीसच्या मार्च महिन्यातली घटना आहे. सखाहरी आपटे म्हणून गोव्याचे जे आहेत ते गाणगापूर अक्कलकोट करत स्टेशनवर उतरले अक्कलकोटच्या, आणि अक्कलकोटच्या स्टेशनवर उतरल्यावर बाहेर एकच टांगा उभा होता आणि बाकीचे कोणी लोकं बसण्याच्या आधी त्या टांगेवाल्याने सरळ ह्यांच्याजवळ आला आणि चला तुम्हाला गावात जायचं आहे ना, स्वामींच्या दर्शनाला जायचं आहे ना, चला म्हणून त्यांचं सामान ठेवलं. आपण भराभरा बसला आणि सांगायला स्वामींची वगैरे माहिती सांगण्यापूर्वी मी सो त्यांचं एकच चाललं होतं, मला स्वामींच्या दर्शनाला जायचं आहे, आपटे म्हणत होते सारखे. आणि हा तो जो टांगेवाला होता तो सारखं त्यांना की गजानन महाराज म्हणून तरुण बसलेत, ते तरुण एक महाराज आहेत, ते बघा ते गुरुमंदिरात आहेत, ती त्यांची भेट घ्या, त्यांच्याकडे अवश्य जा. थोड्या थोड्या वेळाने सा तेवढीच तीच गोष्ट सारखं त्यांच्या मनावर बिंबवत होते जणू काही. आणि सखाहरी आपटे म्हणे मी पहिल्यांदा स्वामींचं तर दर्शन घेतो, मग बाकीच्या मला काहीच अक्कलकोटची माहिती नाही, मग मी बाकीचं दर्शन घेतो. तर तो टांगेवाला म्हणतो ठीक आहे, पण विसरू नका, पुन्हा सांगतो तुम्ही विसरू नका, त्यांची गाठ घेतल्याशिवाय काही जाऊ नका. मग हे ठीक आहे म्हणतात, त्याप्रमाणे टांगेवाल्याला कबूल करतात आणि उतरून पैसे किती द्यायचे असं म्हणून विचारतात. तर तो टांगेवाला निघून जातो. तो म्हणतो काही नको पैसे वगैरे, लगेचच गा टांग्याचा हे मारतो, घोड्याला लगाम ओढतो आणि निघून जातो. हे उतरतात, स्वामींचं दर्शन वगैरे घेतात आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस वेळ मिळतो त्यावेळेस ते गुरुमंदिरात येतात.
गुरुमंदिराच्या पायऱ्या चढून आत आले की समोर गजानन महाराज उभे असतात आणि साधारण पंचवीशीच्या आत बाहेरचं व्यक्तिमत्व, म्हणजे तरुण, हे पण तरुण असतात, सखाहरी आपटे वीस पंचवीशीच्या दरम्यानचेच असतात. एवढ्या तरुण महाराज गादीवर बसला आहे म्हणजे आश्चर्य वाटलेलं असतं, कुतूहल असतं. पण गेल्या गेल्या गजानन महाराज म्हणतात, या आपलीच वाट बघतोय. की अरे अच्छा, हे अस म्हणजे आमची वाट कसे काय बघताय, मी ना पत्र ना पोषण काही, म्हणजे काहीच संबंध नाही, हे कसं काय असं झालं, असे अचंबितपणाने ते स्वागत केलेलं त्याचा स्वीकार करतात. आणि दोघांच्यात काय बोलणं होतं, काय सुरुवातीला ते इतकं ते म्हणले अकल्पित अकल्पित झालं की मी पूर्ण त्यांच्या त्या प्रेमवर्षावात वाहून गेलो उदंड. आणि जे तिथून सुरुवात झाली की अखंड उत्कट निर्मळ त्यांच्या प्रेमात मी ओथंबून वाहत होतो. सतत सारखं पत्र टाकायचं, काही झालं की मी असं गोव्याला पोचलं की मी पत्रव्यवहार करायचा की मला असं भेट घ्यावी वाटते, शंका आहे, की लगोलग ते या म्हणायचे. आणि ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं महत्त्व असं आहे की तिकडं ते पत्र लिहायला ज्या क्षणी बसायचे त्या क्षणी इकडं आपल्या शिष्याला गजानन महाराज सांगायचे, एक पत्र लिहा सखाहरीला. म्हणजे ते पत्र पोचेपर्यंत ह्यांचं पत्र तिथं पोचलेलं असतं, आम्ही वाट बघतोय यावं. म्हणजे खूप अजब गोष्टी आहेत ह्या. आणि ते लगेच यायचे. अतिशय शिस्त, काटेकोरपणा, तत्परता आणि डोळस ईश्वरीय प्रेम अशा सगळ्या गोष्टीत नेमकेपणाने आपटे स्वतः होते, पण त्यांना जास्त घडवण्याचं काम श्रींनी चोख केलं. आणि ज्यावेळेस चव्वेचाळीस साली श्रुतींचे पुनरुज्जीवन करीन अशी प्रार्थना त्यांनी, प्रतिज्ञा जी घेतली होती, त्याला मूर्तरूप देण्यासाठीच भार्गवरामांनी ह्या माणसाला इथं पोचवलं. कारण जेव्हा ते पुढं बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच वर्षांनी म्हणलं तरी चालेल, एक दोन चार वर्षांनी त्यांना कळतं की अक्कलकोटमध्ये असा कुठलाही टांगा नाही. की साधारण दोन हजार चार साली वगैरे त्यांनी स्वतःचं पुस्तक लिहिलेलं आहे, प्रसिद्ध केलेलं. तोपर्यंत ते म्हणले आज तागायत ते टांगा अक्कलकोटमध्ये नाही आहे. पण मला चांगलं आणलं अक्कलकोटला स्टेशनवरनं, मी टांग्यातनं आलो गुरु स्वामींच्या मठापर्यंत, त्यांनी वारंवार गप्पा मारल्या, सगळं सगळं झालं. म्हणजे इतक्या गोष्टी अकल्पित आणि अचंबित करणाऱ्या घडल्या आणि त्या फक्त भार्गवरामांनी घडवल्या. आणि पुढं पहिलं व्रत स त्यांना जे त्रेताग्नी विस्तार, अग्निहोत्र जे अतिशय अवघड असतं, घर सोडायचं नाही, आपली शी ओलांडायची नाही, अहोरात्र त्याच्यात रत राहायचं, अशा प्रकारचं जो त्रेताग्नी अग्निहोत्र आहे ते पहिलं द्यायचं काम त्यांना केलं. पासष्टमध्ये त्यांनी ते स्वीकारलं आपट्यांनी आणि गोव्यामध्येच, आणि अखंड त्यांचं अग्निहोत्र चालू झालं. आणि ज्यावेळी एकोणसत्तरला यज्ञ झाला त्यावेळेस त्रेसष्टला ए तेवीस मे त्रेसष्टला त्यांनी ते त्रेताग्नी उपासना व्रत घेतलं. अतिशय आनंद झाला श्रींना. त्याच्याशी संलग्न सगळी माहिती त्यांनी गोळा केली आणि पुढं अक्कलकोटला जो ऐतिहासिक सोमयाग झाला एकोणसत्तरचा, की जो बुद्धावतारानंतर अडीच हजार वर्षांनी कुठल्याही ह्याची म्हणजे कुणाचाही वध न करता असा जो सोमयाग झाला, त्या सोमयागाचं यजमानपद स्वीकारलेले ते हे अग्नि आपटे होते. खूप उत्तमरित्या त्यांनी हे यजमानपद स्वीकारलं, कारण ते अग्निहोत्री आहिताग्नी करणाऱ्यालाच ते स्वीकारता येतं आणि म्हणून त्यांनी त्रेसष्ट साली केलं. पुढे सहा वर्षांनी हे सोमयाग घडवून आणला. सगळ्या गोष्टी अतिशय नियमबद्धतेत, रचनेत, काय म्हणजे आखीव रेखीव झाल्या. म्हणजे एखाद्या आपण जसं गावात फिरायला जातो, त्यांनी जसं गोव्याला फिरायला, गोव्यात समुद्रकिनाऱ्यावर फिरायला जावे, तसे ते वारंवार अक्कलकोटला येत होते. त्यांचा स्नेह उदंड होता आणि त्यांनी म्हणजे गोवा कुठं, अक्कलकोट कुठं, पण शास्त्रशुद्ध यज्ञ होण्यासाठी अतिशय नेमका माणूस परमसद्गुरू श्रींना हेरून भार्गव भार्गवरामांनी त्यांच्यापुढं आणला आणि मग हा अहिंसात्मक भव्य दिव्य असा सोमयाग घडला. खूप महत्त्वाचा प्रभावशाली श्रींच्या अवतार कार्यातील हा भाग आहे. त्याचं वर्णन परत पुढं येईलच. पण दशदिशात त्याची ख्याती गाजली. अनेक जर्मनीवरनं प्रचंड लोक त्या सोमयागाला आले होते. आपल्या देशातले तर म्हणजे महाराष्ट्रातले तर जवळजवळ असंख्य गावाहून त्या काळात जे एस टी महामंडळाचे अध्यक्ष वगैरे होते डॉक्टर पटवर्धन, हेच महाराजांचे शिष्य असल्यामुळं त्यांनी अक्कलकोटून खेड्यापाड्यातनं बसेस सुरू केल्या त्या काळात त्यांच्या कारकिर्दीमध्ये. खूप उत्तम काम झालं आणि हे सगळं करण्यासाठी भार्गवरामांचं उदंड त्याच्यात एक प्रकारचं योगदान आहे म्हणण्यापेक्षा त्यांच्या योजनेनुसार, नियोजनानुसारच घडलं. आणि मग अशावेळी फक्त एवढंच म्हणावं लाग वाटतं की विष्णू भगवान की जय, वैश्वानर भगवान की जय, कारण खूप अचंबित करणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. धन्यवाद.